श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता आज झाली आहे सकाळ. सकाळचा उजेड पाहून मनात इतका आनंद भरतो, जितकी ताजी तावणी सकाळ तसा दिवस फ्रेश. तर घरासमोरचा व्ह्यू बघा, खूप सुंदर वाटत होतं. आणि सकाळी सकाळचा तो निवांत वेळ दिवसाची सगळी थकान, रात्रीचं आदल्या दिवशीचं सगळं टेन्शन काढून टाकतो. तर मी आले अगोदर सकाळी किचनमध्ये. किचन वाट्यावर खूप पसारा दिसला. म्हटलं एकदा किचन ओटा साफ करून घ्यावा, कारण किचन ओटा जर साफ नसेल तर आपल्याला काम करायलाही अजिबात इंटरेस्ट येत नाही. मी किचन ओट्यावरचे सर्व खराब भांडे एका बाजूला ठेवले आणि म्हटलं एकदा ते घासून घ्यावे. तर या पद्धतीने मी एकदा भांडे घासायला सुरुवात केली, कारण जिथे स्वच्छता तिथे काम करायला प्रसन्न वाटतं आपल्याला. आता भांडी घासून झाली. आता मी काय करणार, फराळाचे डबे रिकामे झाले होते ते पण लगेच एक एक दोन दोन जसे असतील तसे साफ करून ठेवणार, कारण एकत्रच भांडी घासायची म्हटली तर आपला वेळही खूप जातो आणि आपल्याला तशी कामावाली बाई पण भेटत नाही. म्हणून म्हटलं चला लगेच जे रिकामे डबे झाले ते पण घासून घ्यावे. मग मी राहिलेले भांडे लावून घेतले. भांडे घासून लावून झाली. चला म्हटलं आता लगेच शेगडी पण घासून घ्यावी. मग शेगडी मी स्वच्छ पाण्याने म्हणजे साबणाने घासून घेतली आणि मग मोकळ्या पाण्याने धुवून घ्यायची, कारण कसं असतं शेगडीवर आपलं खूप खराब खरकटं वगैरे सांडतं, मग ती चिकट होते आणि नुसती पुसून घेतली तर ती व्यवस्थित निघत नाही. तर या पद्धतीने मी बेसिंगकडे शेगडी थोडी ओढून मग लगेच घासून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. बर्नरमध्ये पाणी जाऊ द्यायचं नाही, नाहीतर बर्नर लॉक होतात मग, आणि मग आपल्याला गॅस व्यवस्थित पेटता येत नाही. तर या पद्धतीने मी शेगडीही लगेच तापल्या तापल्या घासून घेतली. आता शेगडी घासून झाली, लगेच किचन ओटा पण मी आता साफ करून घेणार, कारण जिथे स्वच्छता जुनी म्हण होती म्हणजे जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. तर मग त्या पद्धतीने मी आता किचन ओटाही घासून घेतला आणि सर्व स्वच्छ केलं. आणि जे खराब खरकटं वगैरे असतं, आमच्याकडे कोंबड्या आहेत, मग त्या वायाला जात नाही, फेकून देण्यापेक्षा म्हटलं चला कोंबड्यांना ते टाकून द्यावे सर्व. मग मी थोडीशी पोळींची तुकडी वगैरे पाण्यात भिजत घातली आणि किचन ओटा व्यवस्थित क्लीन करून घेतला. आता किचन ओटा क्लीन वगैरे झाल्यावर मग मी स्वयंपाक करणार आहे. म्हटलं अगोदर चला सर्व साफसफाई करून घ्यावी. तर या पद्धतीने किचन ओटा झाला होता. तर साईडला पण बाजूला जो भाग आहे तो पण मी लगेच कपड्याने साफ करून घेतला, कारण मग किचनची पटकन आवरावर झाली तर मग मला पण ब्लाऊज शिवायला वगैरे वेळ मिळतो. तर तसं आमच्याकडे जनावरं पण भरपूर आहे, शेळ्या गाई वगैरे, तर त्यामुळे हे करून मला ते पण पाहावं लागतं आणि माझे ऑनलाईन क्लासेस पण आहेत. बघा चकाचक किचन ओटा साफ झाला, मग त्या ठिकाणी आपल्याला काम करायलाही खूप आनंद वाटतो. चला आता आमच्याकडे शेतात कुट्टी करायला ट्रॅक्टर आला आहे. सासूबाई म्हटलं चला आपण बारदाना घेऊन येऊ. ते बघा तिकडं ट्रॅक्टर दिसते समोर. मिस्टर गावाला गेले होते म्हणून म्हटलं चला आपणच आणू बारदाना. मग या ठिकाणी आमचं गोडाऊन आहे, त्यामधून मी बारदाना घेऊन निघाले. तरी आम्ही राहत होतो ते जुनं घर आहे, त्यामध्ये भाडेकरू आहेत, तर त्यांचा सामान पसारा बघा.
आता म्हटलं चला, आता तो बारदाना आणून टाकला, ट्रॅक्टर येईपर्यंत म्हटलं स्वयंपाक करून घ्यावं. मी करणार आता दोडक्याची भाजी, कारण मग आता जाऊबाई माहेरी गेलेली आहे, मिस्टर पण बाहेर गेलेत फिरायला, आम्ही दोघी तिघीच होतो. म्हटलं चला मग आता ही भाजी बनवूया. तर मग मी अगोदर काय केलं, वरचे त्याचे साल व्यवस्थित काढून घेतले, ते एका ताटात घेतले, कारण मग किचन ओटा खराब होत नाही. आपण जर खाली चिरत बसलो तर मग सगळा किचन ओटा पुन्हा खराब होतो. तर मग आपण साफसफाईकडे लक्ष देणं, हे छोट्या छोट्या गोष्टी पटपट करून घेणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे मग कामाचा पसारा वाढत नाही. तर आता मी घेतले दोडक्याची भाजी चिरून आणि मग आता करणार आपण याची भाजी. तर भाजी कशी बनवते मी, म्हणजे स्वयंपाक सोपा करण्यासाठी मी मसाले पहिलेच बनवून ठेवते. काळा मसाला, लाल तिखट वगैरे, हिरवी मिरची हे फ्रीजमध्ये मी फ्राय करून मसाला बनवून परतून चांगला ठेवून देते. मग मला जेव्हा पण गरज असेल त्यावेळेस मी पटकन तो मसाला काढते आणि भाजी टाकते. तर बघा आता आपलं चिरून पण झालं आहे, मी तेल फोडणीला घातलं आहे. आता लगेच दोडक्याची भाजी बनवणार आपण. तर या पद्धतीने मी अगोदर मसाला टाकला आणि दोडके टाकले त्यामध्ये फ्राय करायला. आता हे व्यवस्थित परतून घेणार. स्वयंपाकच मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते, तुम्ही नियोजनबद्ध चाला. समजा आपल्या घरात दोघांना दोन भाज्या आवडत असतील तर सगळ्यांच्या आवडीची एक तरी भाजी पाहिजे आणि त्यात आपल्याला जी आवडते ती पण एखादी पाहिजे. तर मला पण खूप पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे मी काय करते, मला जी आवडेल तीच भाजी बनवून खाते. आपण सगळ्यांसाठी करतो पण स्वतःसाठी होत नाही. सगळे यूट्यूबर सांगतात, सगळ्या महिला सांगतात की नाही स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, पण तसं होत नाही. आता इकडे भाजी परतूपर्यंत मी काय केलं, एक्स्ट्रा राहिलेले 2-3 जेवढे भांडे आहेत तेवढे लगेच बेसिंगमध्ये घासून टाकले. त्यामुळे काय होतं मग पसारा होत नाही आणि आपल्याला जास्त वेळ एक्स्ट्रा त्या कामासाठी लागत नाही. आपण जर सगळे भांडे एकत्र पडून देऊ नंतर घासू म्हटलं तर मग भांडी पण खूप वाढतात, आपल्यालाही कंटाळा येतो आणि वेळही जातो. तर सकाळी कामाचं या पद्धतीने तुम्ही जर फास्ट नियोजन केलं तर मग तुम्हालाही वेळ, तुम्हाला जे आवडीचं काम आहे, तुम्हाला जो छंद जोपासायचा आहे त्यासाठी वेळ मिळतो. तर या पद्धतीने आता भांडे घासूपर्यंत माझी भाजी पण परतली दोडक्याची. आता त्यामध्ये जेवढा पाहिजे तेवढाच मसाला मी टाकणार आणि ते व्यवस्थित फ्राय करून घेणार. आपण मल्टीटास्किंग काम करणं खूप गरजेचं आहे. समजा तुम्ही हाऊसवाईफ आहात, शेतात जातात किंवा जॉबला पण जाताय, तर या पद्धतीने तुम्ही मसाले वगैरे करून ठेवले तर तुमचे वेळेचंही नियोजन होतं आणि तुमचे काम पण पटकन उरकतात आणि तुम्हाला आराम करायलाही वेळ मिळतो. तर या पद्धतीने बघा आता भाजी आपली रेडी झाली. आता एवढ्यात म्हटलं भाजी रेडी झाली, पोळ्या करावे, तर त्यात आलं कुट्टीचं ट्रॅक्टर. आता त्या लोकांकडून बारदाना टाकून घेतला, सासूबाई आहेत समोर करायला. आता म्हाताऱ्या माणसांचं कसं असतं माहिती का, म्हणजे त्यांना स्वतःच्या हाताने सगळं व्यवस्थित करायचं असतं आणि त्यातल्या त्यात अशी माणसं घरात, वयस्कर माणसं असणं घरात खूप चांगलं असतं, कारण मग आपल्याला जे अनुभव नाही येतं ते अनुभव ते आपल्याला सांगतात, आपल्याला काही माहिती नसतं. आता ते लोक आता बघा कुट्टीचं ट्रॅक्टर खाली करतायत. आता हे खाली करून ट्रॅक्टर मग मी स्वयंपाक करून घेणार. मग मला दुपारी क्लासेस पण आहेत ऑनलाईन. आता या पद्धतीने बघा आता पूर्ण ट्रॅक्टर खाली कसं होतो.
ते लोक बरोबर त्यांच्या अंदाजे त्यांच्या हिशोबाने टाकतात. आता बाहेर टाकली असते अंगणात कुट्टी, पण मग ते आतमध्ये आणून पाठीमागं आमच्या शेळ्यांचा गोठा आहे, पाठीमागं नेऊन टाकायला खूप त्रास होतो. मग त्यामुळं काय केलं, दरवाजातच अलीकडं टाकलं गेटच्या आतमध्ये, म्हणजे मग कसं इथून भरायला त्यांना सोपं पडतं. तर ही कुट्टी मकाची कुट्टी आहे, आपल्या शेतातीलच मका आहे. चला आता सासूबाईंची देवपूजा झाली, देवीची दिवा वगैरे लावला आहे. दिवा लावला की मन कसं प्रसन्न होतं. आता पूजा वगैरे झाली, कुट्टी वगैरे झाली, आता म्हटलं पोळ्या करून घ्याव्या. तर पोळ्या करून घेतल्या की मग आपलं काम सकाळचं जवळजवळ सगळंच पूर्ण होतं. तोपर्यंत नणंदबाईंनी धुणं पण सुकायला घातलं आणि आता मी बनवते. आता पोळ्या बनवून झाल्यात, लगेच पटपट मी ती साफसफाई करून घेणार, कारण साफसफाई ही खूप महत्त्वाची असते. मी तुम्हाला सांगितलं, आपण ज्या त्यावेळेस जे ते काम जर पूर्ण केलं तर मग त्याचा पसारा वाढत नाही. तर आता पोळ्या पण झाल्यात, आता मी लगेच किचन ओटा साफ करून घेणार. तो कपडा आहे त्याने लगेच पुसून घ्यायचं, म्हणजे कसं ती आहे ती जागा आपल्याला डबल ताण होत नाही. आता मग काय जेवण करायचं आणि मला क्लासेस करायचे, जास्त काही लोड वाढत नाही. तर आता मी लगेच भांडी घासायला टाकून दिला तवा वगैरे आणि किचन ओटा साफ करून घेणार. तर हे आहे माझं डेलीचं रुटीन. आपण एक काम करता करता दुसरी पण कामे कशी पटपट आवरायची हे मी तुम्हाला यामध्ये सांगितले. आता जाऊबाई माहेरी गेलेली, नाहीतर मग आपलं दोघीचं काम असतं, एकीने स्वयंपाक करायचा आणि एकीने वरचं करायचं, म्हणजे वाटून काम होतात आणि पटकन उरकतात. पण आता ती सध्या माहेरी असल्यामुळे मग माझंच किचनमध्ये काम चाललं आहे. मग आता मी सर्व साफसफाई करून घेतली, स्वयंपाक पण झाला आहे. पण आता तुम्हाला मी एक नवीन ट्विस्ट दाखवते. दिवाळीचं फराळ सगळं संपलं आहे, खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. या पद्धतीने बघा दोडक्याची भाजी झाली, पोळ्या पण झाल्यात. आता दिवाळीचं फराळ संपलं, खाऊन खाऊन कंटाळा आला, म्हणजे गोड खायची काहीतरी इच्छा झाली आहे. म्हटलं चला आता बनवूया पिठाचा शिरा. माझी मम्मी पिठाचा शिरा खूप छान बनवते. तर त्यामध्ये मी टाकलं आहे तूप आणि जितकं तूप टाकलं आहे तितकंच, म्हणजे जितकं पीठ घेतलं आहे तितकंच तूप टाकायचं त्याला आणि मंद गॅसवर खमंग असा तो रवा भाजून घ्यायचा. आता मी तिघं चौघंच आहे त्या हिशोबाने मी थोडासाच घेतला आहे. दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि आता हा जो पीठ आहे एकदम खमंग लाल असं भाजून घ्यायचं, म्हणजे मग त्याची टेस्ट खूप छान येते, नाहीतर मग तो चिकट होतो. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही पिठाचा शिरा करून पहा, तुम्ही साधा रव्याचा शिरा खाणारसुद्धा नाही. तर आता हा मी मस्तपैकी भाजून घेतला आहे, मस्त भाजून घेतला. तर त्यामध्ये टाकलं आहे थोडंसं गरम पाणी. यात पाणी जास्त टाकायचं नाही, पाणी जर जास्त टाकलं तर तो चिकट होतो. मग मी त्यासाठी काय केलं, पाणी जसं अंदाजे टाकलं आहे, लगेच साखर टाकून घेतली त्यामध्ये. आणि साखर पण आपल्या अंदाजे टाकायची. हा शिरा गोडच छान लागतो आणि त्यामध्ये वरतून थोडंसं तूप घालायचं, म्हणजे तो प्रसादाचा शिरा, म्हणजे जसं आपलं पंजाबमध्ये करतात आपलं देवाला प्रसादासाठी शिरा किंवा मारवाडीमध्ये करतात, तर तसं केलं आहे. चला आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता शेळ्यांना कुट्टी टाकायची. तर बाहेरची जी कुट्टी आणली होती ती कुट्टी घेऊन मी गमेलं भरून आणून पुढं ठेवली. आता म्हटलं अगोदर शेळ्यांना पाणी पाजावं आणि मग खायला टाकावं, म्हणजे माझं सकाळचं रुटीन पूर्ण होतं आहे. तर त्यासाठी मी पाणी भरून घेतले बकेटमध्ये आणि आता शेळ्यांना टाकायला जाणार.
तर आता मी कुट्टी घेऊन शेळ्यांच्या गोठ्यात आले. बघा शेळ्या पण सगळ्या येत आहेत कॅमेऱ्याकडेच. तर या पद्धतीने आता मी सगळ्या शेळ्यांना खायला टाकणार, गाईला खायला टाकलं, शेळ्यांना पण टाकणार. आणि अगोदर आता पाणी ठेवलं आहे, पण तशा त्या पाणी पीत नाहीत शेळ्या, म्हणून त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे ते शेळ्या पटकन पाणी पितात. कारण आता ऊन पण खूप झालं आहे आणि त्यांना नुसतं पाणी प्यायचं जर ठेवलं तर त्या पित नाही. आता सर्व पाणी वगैरे पाजून झालं, आता मी त्यांना खायला टाकणार. सकाळी त्यांना हरभऱ्याचा भुस्सा टाकला होता, आता टाकणार मी त्यामध्ये कुट्टी, जी आत्ता आपण मकाची कुट्टी करून घेतली आहे ती कुट्टी त्यामध्ये टाकून मग माझं सकाळचं रुटीन त्यांचं शेळ्यांचं पण पूर्ण होतं. आणि कुट्टी टाकल्याच्या नंतर थोड्या वेळाने त्यांनी खाल्ली का मग मी त्यांना मोकळं सोडून देते, कारण मग कसं आहे छोटे छोटे जे पिल्लं आहेत का त्यांना ते खाऊ देत नाही, त्यामुळे मग सकाळी थोड्या वेळ त्यांना बांधूनच ठेवावं लागतं. तर कसा वाटला माझा डेलीचा ब्लॉग, सकाळचं रुटीन, माझं काम करण्याची पद्धत नक्की कमेंट करून सांगा. आणखी काही चेंजेस, काही मला सजेशन तुम्ही सांगू इच्छित असाल तरी पण सांगा.